इथल्या एअरफोर्सची वाट लागली हे आपण सर्व लक्षात घ्या. मनमोहन सिंगच्या कालावधीमध्ये एकशे पस्तीस राफेल राफेल विक विमानं विकत घ्यायची होती फ्रेंच सरकारमधनं. आणि आपण मध्यंतरी बातमी ऐकली असेल की रशियाकडून आलेले मिग एकवीस आता यापुढे चालणार नाही, त्यांचं आयुष्य संपलेलं आहे. ए सनातनवाद्यांनो, मी तुम्हाला विचारतो, किती राफेल आले एवढं सांग आणि किती पाहिजे होते तेही लोकांना सांग. एअरफोर्सचं एक स्क्वॉड्रन उभं करायचं असेल तर एकशे पस्तीस फायटर जेट्स त्या ठिकाणी लागतात, एकशे पस्तीस लागतात. आणले किती? पस्तीस. शंभर आहेत कुठे? तर मोदींनी त्यावेळेस सांगितलं की हा अंबानी, अनिल अंबानी आहे, तो आपल्याला आणून देईल. दहा वर्ष होत आले, मोदी पहिल्यांदा सांग की उरलेले शंभर विमानं येणार कधी, आणि ते एअरफोर्सवाले त्याची वाट बघतात. हा जो खोकला करणारा आहे, सैन्याला खोकला करणारा असणारा जो पंतप्रधान आहे, सनातनवाद्यांनो, तुम्ही या देशाचं संरक्षण कसं करणार? तलवारीचा कालखंड संपला, लाकडाचा कालखंड संपला, आता मारा हवाईतून होतो. तुमच्याकडे हवाईच नसेल तर तुम्ही काय करणार? आणि म्हणून ज्यांनी या देशाच्या संरक्षणाशी खेळलंय, ज्यांनी या देशाच्या संरक्षणाशी खेळलंय त्याला पुन्हा पंतप्रधान करता कामा नये, हे आपण सर्व लक्षात घ्या.